नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज आपण जात आहोत अपार्टमेंट बघायला. कोणासाठी? तर माझ्या मोठ्या मुलासाठी. तर कारमध्ये पलीकडे नील आहे. नील, से हाय. आणि इकडे हा माझा मोठा मुलगा. आज डॅडी नाही आहेत, फक्त माझी दोन मुलं आणि मी. चला जाऊया. ऑलरेडी आम्ही निघालो आहोत. हायवेवरनं जात आहोत आम्ही एकदम फास्ट स्पीडने.
This is thirty minute parking. Okay. You only gonna be here for like.
चला, थर्टी मिनिट्स पार्किंगमध्ये आपण पार्क केलेली आहे गाडी.
We're gonna
चला, पोहोचलो आपण. हे बघा, किती सुंदर फुलं आहेत, पाहिलेत? किती सुंदर आहेत हे बघा. चला, हे घ्यायचंय आपण इथून एक आणि मग हे बघा, आता ते भरायचं.
First time live here.
इथे कसे सिस्टीम आहे की आता तो फॉर्म भरतोय आणि आम्ही वॉक इन आलेलो आहोत. बाय अपॉइंटमेंट्स पण आहे आणि वॉक इन पण येऊ शकतो. तर आता ते मग त्यांनी आपल्याला हे सांगितले भरायला. चला, आपण आता फॉर्म भरून दिला आहे.
I can email you any of these.
Will we be able to tour this?
Not this exact one.
Okay. Something similar though. Yeah.
हे असं आहे, कॉम्प्युटरमध्ये दाखवतात ते आता.
It's an apartment, sir.
चला, आपण आता या कार्टमध्ये बसणार आहोत. ओके, बसा.
Sit down. Sit down.
चला, आपण आता ह्या छोट्याशा गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि ते आपल्याला आता अपार्टमेंट दाखवायला नेत आहे.
अच्छा अगस्ती, हे तर आपले रेग्युलर अपार्टमेंट दिसतात हे.
हो ना, तुला ते हाय वाला पाहिजे तर thousand per bedroom आहे.
हो, म्हणजे हे तर रेग्युलर अपार्टमेंट आहे. आपण आता गाडीतून उतरलो आहोत. आपण आता अपार्टमेंट बघायला जात आहोत.
So this one will be a lot smaller. This one's only eight hundred eighty-eight square feet. Available would be nine hundred ninety-six. So
You guys have covered car parking? Because I have a Mercedes.
there are some. Okay.
Yeah.
Yeah. You can get that for forty dollars a month. Um,
तर हा लिव्हिंग एरिया आहे. बाजूला हा डायनिंग एरिया तुम्हाला दिसत असेल आणि हा नील आता मध्ये आलेला आहे. <laughs> Okay okay two bedroom small.
Yes, two bedroom, two full bath.
वरती पाहिजे पिलू, वरती बाल्कनीचं घे.
का?
तर हे बघा, असा हा एक बेडरूम आहे, दिसला? आणि इकडे हे बाथरूम आहे असं. हे बघा, दिसलं? आणि इथे डायनिंग एरिया आणि इकडे हा हॉल आणि इथे हा किचन. हे बघ किचन बघ नीलू, एवढं kitchen पाहिजे आपल्या घरी पण.
First thought I cook. You're much I cook.
हो ना, एवढं किचन पुरे असतं.
Cabinet.
आवरायला पण सोपं. छोटं असलं की पटकन आवरलं जातं, की मोठं असलं की जास्त पसारा.
because it's different enough. We have over five hundred floor plans.
आणि हा एक दुसरा बेडरूम आहे, आधीचा मी दाखवलंच.
So I can go show you the neighborhood where it's located.
आणि
And then I have a, it really looks just like this.
इथे हे क्लोजेट आहे आणि इथे हे बाथरूम आहे. बेडरूमला अटॅच हे बाथरूम आहे. हम्म.
चला.
चला, तर हे आहे आणि ही रूम आहे. कशी वाटली तुम्हाला रूम? तर हे बघा, हे वॉशर इथे आणि इथे ड्रायर आहे एकत्रच.
अच्छा, यांचं हॉटेल पण आहे सोनू केले.
हो.
अच्छा, हे आहे का? इथे एक स्विमिंग पूल दिसतोय. बास्केटबॉल, तिथे जिम आहे, वरती पण आहे. इथेही लॉकर आहे. पाहिलीत किती मोठी जिम आहे या ठिकाणी. चला, आपण आता जिम बघून आलो. छान वाटली जिम. हो, झाली आपली टूर झाली. हो, आपण स्विमिंग पूल नाही बघितला.
हा, नाही बघत स्विमिंग पूल.
हम्म.
Where it is, yeah.
चला, आपण आता लॅब इथे आलोय परत आणि आता दुसरं अपार्टमेंट दाखवते ती लॅपटॉपवरती. अजून मोठं आहे.
हो, त्या आधीच दाखवलं होतं एट हंड्रेड काय तर स्क्वेअर फीट होतं, हे वा Nine hundred काय तर.
Nine hundred.
तर ते ईमेलमध्ये पण पाठवणार आहे मी.
नाही.
Unless you wanted to do a first floor unit.
I mean, uh, that's good. It's not like I'm gonna be <laughs> doing much in there.
Sounds like Mama wants you in the second floor.
Oh, I'm smart.
चला, वरचं अपार्टमेंट अवेलेबल नव्हतं, खालचं होतं. तर
Available uh, door second
तर एक सिक्स्टीनला अवेलेबल होणार आहे, पण त्यांनी व्हिडिओ दाखवला आपल्याला.
घरी जायचंय उद्या, मग पप्पा बरोबर मी येईल ते दुसरं बघायला घर.
अं, किती म्हणजे जवळ आहे का किती?
नाईन मिनिट्स लागणार.
मग चल, आणि मग तिथून कितीला निघणार आपण? चल,
त्याला काय सेम टाइम होईल.
नाही, घरी जाऊया.
<laughs> रिस्क नको ना. चला, आपण आता घरी निघालो. तर खालचं पाहिलं आपण, पण त्याला बाल्कनी वगैरे काहीच नव्हती. चला, आपण आता निघूया आणि घरी पोहोचल्यावर बोलूया.
I don't know.
पण नाही.
किती वेळ लागणार सगळं ते मॉकिंगबर्ड याला गराज आहे पार्किंगसाठी.
For free.
कसं वाटलं बाळा अपार्टमेंट?
ओके. ओके.
मॉडेल अपार्टमेंट कसं वाटलं?
ओके होता.
ओके, छान आहे.
हम्म. हम्म.
नाही, छान नाही. ठीक आहे, ठीक आहे,
हम्म, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. मला तर नाही आवडलं. बाल्कनी पाहिजे होती ना, बाल्कनी नाही येतात.
Balcony.
दादाला कसं वाटलं?
It's alright. It's just fine.
Just fine.
Passable for living accommodations.
शुद्ध हवा पाहिजे की नाही? एसी मध्ये सारखं घरामध्ये बसायचं, निदान बाहेर थोडा वेळ बसून शुद्ध हवा घेते घेता आली पाहिजे की नाही? ठीक आहे, म्हणजे तुला चालेल बिगर बाल्कनीचं?
मला चालतं.
त्याला बिगर बाल्कनीचं पण चालतं म्हणतं.
काय आवडलं?
निलोबा, काय काय आवडलं? दादा, तुला काय काय आवडलं?
काय आवडलं? काय आवडलं त्याचं?
त्याचा जिम छान होता, स्विमिंग पूल पण मोठे मोठे होते.
ना, मला जिम नव्हतं छान. <laughs>
अच्छा, जिम याच्यापेक्षा छान असतात.
हो, माझं क्रंच त्याचं छान असतं. जातात ट्वेंटी फोर आवर्स जिम्स मी जातो.
तुझ्या कॉ अच्छा, तुझ्या कॉलेजचं छान असेल पण. चला, पोहोचलो आपण घरी.